बोदवड येथे उपोषणकर्ता जनसेवक विनोद पाडर यांची तब्येत अचानक खालावली. बोदवड येथे गेल्या 29/2/2024 तारखेपासून भुसावळ रोड जिजाऊनगर या ठिकाणी जनसेवक विनोद पाडर यांचे आमरण उपोषण सुरू आहे. त्याची मागणी 100% आरोग्य व 100% शिक्षण मोफत करा आणि कुठल्याही प्रायव्हेट संस्था असो, सहकारी संस्था असो, इंग्लिश मीडियम स्कूल असो, भारत देशातील सर्व सरकारी निमसरकारी या ठिकाणी कुठलीच फी विद्यार्थ्याला लागता कामा नये. ही मागणी पूर्ण व्हावी याकरिता गेल्या 6 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. परंतु प्रशासकीय अधिकारी निव्वळ उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. जनसेवक विनोद पाडर यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत आहे. त्यामुळे बोदवड तालुक्यात चर्चेला उधाण आले आहे. या उपोषणामध्ये होणाऱ्या माझ्या वैयक्तिक हानीस, माझ्या प्राणहानीस, माझ्या कौटुंबिक हानीस एकमेव प्रशासन जबाबदार राहील. माझा मृत्यू जरी झाला तरी माझी मागणी मान्य झाल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही, अशी माहिती लोकनायक न्यूजशी बोलताना सांगितली आहे. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, बोदवड, जळगाव.
20 तारखेपासून उपोषणाला बसलो आहे. माझी मागणी आहे 100% आरोग्य व 100% शिक्षण मोफत करा. 8 लाखाची मर्यादा जी आहे वार्षिक उत्पन्नाची ती किमान 20 लाखापर्यंत वाढवून द्या. आणि प्रायव्हेट कॉलेज असतील, प्रायव्हेट संस्था असतील, प्रायव्हेट हायस्कूल असतील, सरकारी हायस्कूल असतील, या सर्व ठिकाणी शिक्षण मोफत करा, ही माझी मागणी आहे. ही नेमकी मागणी प्रशासनाच्या लक्षात येत नाही आहे. उपोषणाचे गेले 6 दिवस उलटून गेलेले आहे. माझी तब्येत खालावते आहे, परंतु प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही आहे. क्लास 1 अधिकारी असतील, उडवाउडीचे उत्तर देत आहेत, याच्याकडे गांभीर्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. माझी मागणी आहे प्रायव्हेट कॉलेज असतील, सरकारी कॉलेज असतील, प्रायव्हेट संस्था असतील, इंग्लिश मीडियम असेल, या देशातल्या सर्व एज्युकेशन संस्था सरकारी आणि प्रायव्हेट या कुठल्याच ठिकाणी कुठल्याच मुलाला शिक्षणाकरता म्हणजे उच्च शिक्षणाकरता अजिबात फी लागायला नको, ही माझी मागणी आहे. ही मागणी सातत्याने सरकारने लक्षात घ्यायची आहे. तसंच आरोग्याचं सुद्धा आहे. आरोग्याचा संदर्भात कितीही खर्च लागला तर तो 100% खर्च सरकारने उचलावा, ही माझी मागणी आहे. जीवनदायी योजना, 5 लाखाची योजना, 3 लाखाची योजना, ह्या योजना त्यामधून काम न करता 100% म्हणजे किती रुपये लागो ते शासनाच्या तिजोरीतून सर्वसामान्यांकरता, सर्वांकरता, सर्वधर्मियांकरता खर्च झाले पाहिजे, ही माझी मागणी आहे. ही माझी मागणी मान्य करावी. ही माझी मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तो पर्यंत मी उपोषणावर ठाण आहे. इथे माझा मृत्यू झाला तरी चालेल, याला सर्वस्वी महाराष्ट्र सरकार व संबंधित विभाग जबाबदार राहील.
Loknayak news.